अ, नमस्कार. आज महूद येथे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख मेडिकल फाउंडेशन, त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचं आज अ, इथे आपण उद्घाटन करत आहोत. या अभियानाअंतर्गत विशेषतः महिलांमध्ये, कारण आपल्या जर आपण अ, संस्कृती आपली पाहिली, आपला समाज पाहिला, तर सगळ्यात दुर्लक्षित घटक म्हणजे आपल्या कुटुंबातील महिला आहेत. आणि याच उद्देशाने आपण पुढे जाऊन हे जे सर्वात दुर्लक्षित घटक आहे, पण आपल्या कुटुंबाचा पाया म्हणजे आपल्या घरातील स्त्री आहे आणि ही स्त्री सक्षम होण्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने देखील ती सशक्त असणं गरजेचं आहे. ती व्य सशक्त असेल, निरोगी असेल, तर तिचं कुटुंब निरोगी राहील आणि याच दृष्टीने या अभियानाची सुरुवात झालेली आहे. या अभियानाअंतर्गत महिलांची, गरोदर महिलांची तपासणी, त्याचबरोबर महिलांची हिमोग्लोबिन तपासणी, शुगरची तपासणी, ब्लड प्रेशर तपासणी आणि महिलांमध्ये प्रामुख्याने आता जो आजार गांभीर्याने जाणवतोय तो म्हणजे कॅन्सरचा आजार, जसं की सर्वायकल कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर. तर या कॅन्सरचं देखील तपासणी या अभियानाअंतर्गत आपण सर्व महिलांचं नियोजित केलेलं आहे. तर अ, अतिशय चांगला प्रतिसाद या महूद गावात तर आपल्याला पाहायला मिळतोय. असंच अभियानाचा दुसरा टप्पा उद्या अ, प्राथमिक आरोग्य केंद्र नाझरा येथे आयोजित केलेला आहे. शनिवारी अ, जिल्हा परिषद शाळा जुनोनी इथे आयोजित केलेला आहे आणि सोमवारी प्राथमिक आरोग्य केंद्र घेरडी इथे आयोजित केलेलं आहे. तर या माध्यमातून मी तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करेन की जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा शिबिरात सामील होऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. कारण आपण निरोगी आहोत याची खात्री करून घेणं गरजेचं आहे. कारण मला काही कॅन्सरसारखा जर आजार आपण पाहिलं तर हा तिसऱ्या टप्प्यात किंवा चौथ्या टप्प्यात आपल्याला लक्षात येतो. पण जर आपण त्याची योग्य लवकर चाचणी केली, अर्ली डिटेक्शन जर आपण केलं, तर त्याच्यावरती योग्य उपचार जर आपण केले तर त्या महिलाला पुढे चांगलं आयुष्य व्यतीत करता येऊ शकतं. आणि त्यासाठी या अभियानात सर्व महिलांनी विशेषतः करून साथ द्यावी. खरं तर हा नवरात्राचे दिवस चालू आहेत. या नवरात्राच्या दिवसात आपण स्त्री शक्तीचा जागर करत असतो. तर या स्त्री शक्तीचा जागर करत असताना त्या शक्तीचं आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहावं, सुदृढ राहावं, या दृष्टीने या अभियानाचा अ, सुरुवात झालेली आहे. या अभियानात आपण सर्वांनी साथ द्यावी आणि या ह्याच्यात आपण सर्वांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, असं आवाहन देखील मी आपल्या माध्यमातून सर्वांना करते. धन्यवाद.